भरपूर लोकांना इंग्लिशमध्ये बोलत असताना एक फिअर असतो आणि तो म्हणजे Fear of Judgement, की मी इंग्लिश बोलत असताना समोरच्या माझ्या इंग्लिशला कसं जज करेल. जर तुम्ही या ट्रॅपमध्ये अडकत असाल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कोणालाही तुमच्या इंग्लिशच्या बाबतीत पडलेली नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही मेसेज काय प्रोव्हाइड करतायत यावर लोकांचा पहिला फोकस असतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला आधी स्वतःची जजमेंट करायची की तुम्ही कसं इंग्लिश बोलताय. तुम्ही मिस्टेक्स करत असाल तर आधी तुम्हालाही समजून घ्यायचंय की आपल्याला कुठेतरी या मिस्टेक्स मिनिमाइज कराव्या लागतील, सेंटेन्स फॉर्मेशन शिकावं लागेल, टेन्सेसवर चांगली कमांड आणावी लागेल, वोकॅबलरी बिल्डिंग करावे लागेल आणि स्वतःला ट्रेन करावं लागेल. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी व्यवस्थित स्वतःची जजमेंट करून कराल तर दुसऱ्यांची जजमेंट करायची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही. म्हणून दुसऱ्यांचा विचार नका करू, स्वतःवर आधी फोकस करा, ऍक्शन घ्या आणि आजच तुमचं sentence formation, practical grammar, accuracy, meaningful sentences, proper vocabulary building या सगळ्या गोष्टींवर फोकस करा आणि त्यानुसार दिवसेंदिवस तुमचं कम्युनिकेशन स्किल्स तुम्हाला इम्प्रूव्ह होताना दिसेल. आणि याच सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर सोबत सुद्धा Share करा.